इथं ना आमची लक्ष्मीपूजनचीच तयारी चालू होती.
साबण शॅम्पू नाही काय?
मग ट्रॅक्टर धुवायला घेतलं बरं का आमचं, छान असं पाईप लावून.
हम्म.
काय निघलेली ती? तोड या कभी का.
ट्रॅक्टर धुतला, ब्लोअर धुतला, परत आमची टू व्हीलर आहेत ते सुद्धा धुतली.
तोड दे बच्चे.
आणि मग आहोंला जायचं होतं गावामध्ये, कारण की दुकानाची सुद्धा पूजा करायची आहे आणि फुलं वगैरे थोडेसे आणले नव्हते तर ते घेण्यासाठी.
सम्राट.
तर छान असं आज ऊन पडलेलं, पाऊस थोडासा येऊन गेलेला, त्यानंतर आमची कामं चालू झाली. तर ब्लोअर सुद्धा छान असं धुवून घेतला आणि समर्थ तो माझा माझा म्हणतो, कारण त्यावर समर्थाचं नाव आहे.
हाय हाय लाडूले, लक्ष्मीपूजनचं सगळं साहित्य घेऊन या.
आणि फटांग फटांग.
हा फटाके पण आणा, लसूण लसूण फटाके, आईला आत्याला पण फटाके आणा.
आता लसूण पोरं.
गुगीला फटाके.
आ हा.
गुगी पळून जाते. बाय, लवकर या. लक्ष्मीपूजनची साफसफाई सुरुवातच केली आणि आलाय पाऊस. इतकुशाच फटाक्या, एवढ्याच,
तीनशे रुपये तीनशे रुपये फटाके द्या.
हे एवढं तीनशे रुपयाचे द्या बस.
स्वतःचं आवरलं आणि त्यानंतर मग लक्ष्मीपूजनची मांडणी करून घेतली बघा. छान अशी रांगोळी सुद्धा काढली. पारंपरिक पद्धतीनंच आम्ही मांडणी करून घेतो, जर त्या वर्षी घेतो त्याचप्रमाणे.
बसले गब्बर.
गप्प बसले बॅटरी लावल्यावर.
आमची पूजेची मांडणी चालू होती आणि कोल्हे इतके आरडायला लागले ना, बॅटरी लावलं ना गं बसतात आणि खूप घराच्या जवळ येतात. लक्ष्मीपूजनचीच या ठिकाणी आम्ही आरती करत होतो. ननंदबाईला आरती दिली आणि आम्हाला आरती काही लक्ष्मीपूजनची खरंच येत नव्हती. मग आम्ही काय केलं, यूट्यूबला व्हिडिओ लावला आणि यूट्यूबची आरती लावून छान अशी आरती करून घेतली. त्यानंतर लगेच गणपतीची सुद्धा आरती करून घेतली. आणि समर्थ सम्राटला सेम सेम जे मी कॉर्डसेट घेतलेले आहेत दिवाळीसाठी तर तेच घातलेले आहेत आणि आम्ही दोघींनी सुद्धा सेम सेम असं घातलेलं आहे. आणि आहोंनी सुद्धा नवीन कपडे घालून गावात दुकानाची पूजा करायची होती, त्यामुळं आहो गावात गेले. तुम्हाला इथं व्हिडिओमध्ये दिसत नाही आहेत.
असं घरातलं लक्ष्मीपूजन झालेलं आहे, हे बघा. तर चला आपण आता आपल्या ट्रॅक्टरची पूजा करूया.
घाई गडबडीमध्ये ना मी नथ घालायचीच विसरली, काढून ठेवली आणि पूजा करते वेळेस घालूया असं आणि परत विसरूनच गेलं.
हा आपल्या ट्रॅक्टरची जय बाप्पा करून घेऊया.
आहोने दुपारी खुल्ले फुलं आणली होती, मग त्याच्याच माळा केल्या. दुकानात सुद्धा माळा दिल्या मी बनवून त्यांना, ट्रॅक्टरला सुद्धा घातलं, गाडीला बनवून घातला घरामध्ये. आणि मग समर्थच्या हाताने छान अशी ट्रॅक्टरची पूजा करून घेतली आम्ही. आणि लाडूला सुद्धा जे दादा करेल ना ते त्याला करायचं असतं.
दिवाळीच्या सणामध्ये लक्ष्मीपूजन खरंच सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचा क्षण असतो, महत्त्वाचा दिवस असतो आणि खूप छान असं प्रसन्न आणि सगळ्यात मोठी पूजा लक्ष्मीपूजन दिवशीच केली जाते दिवाळीमध्ये. लाडू मला दादाशक पूजा करायची, मला ट्रॅक्टरला जय बाप्पा करायचा आहे. मग त्याच्या हातामध्ये ताट दिलं, हळदी कुंकू, अक्षदा हे सगळं त्याच्याकडून करून घेतलं. त्याला आता खूप समजायला लागले, तो आता अडीच वर्षाचा झालाय आणि जे घरात सगळेजण करतात ते त्याला सगळं बघून करायचं असतंय आणि खूप खुश असतो तो. गावाकडे तर इतकं करमतंय ना, छान असं आमचं आता ट्रॅक्टरची पूजासुद्धा झालेली आहे. तर चला आपण आता फटाके उडवायला जाऊया. त्यानंतर मीही लगेच हळदी कुंकू लावून ट्रॅक्टरची पूजा करून घेतली. आहो असायला पाहिजे होते, पण दुकानात पण ह्याच टायमिंगमध्ये मुहूर्तामध्ये पूजा करायची होती, त्यामुळे ते दुकानात गेले होते. आपलं गावामध्ये जे इलेक्ट्रॉनिक दुकान आहे त्याची पूजा करण्यासाठी. त्यामुळं एकाच ठिकाणी एकाच वेळेत दोन ठिकाणी पूजा करायच्या होत्या, त्यामुळं आम्ही तिथं नाही आणि आहो इथं नाही असं झालेलं होतं आमचं. नणंदबाईंनी सुद्धा ट्रॅक्टरची छान अशी पूजा करून घेतली.
आत्ताच आमचं लक्ष्मीपूजन झालंय. आम्ही फटाके वाजवण्यासाठी खाली आलोय. तर चला आपण आता फटाक्याचा आनंद घेऊया. तर फटाके गेल्या वर्षी माझ्या तळहातामध्ये फटाका फोडलेला, <laughs> बुलेट फटाका फुटलेला. आ सगळे फुटले का?
नाही.
नाही फुटले. लाडू तू काय करतोय? आ आमच्याकडे फटाके असेच आहेत, फुलबाजे, अनार आणि लसूण फटाका. याच्या पलीकडे नाही, कारण आमचं टायगर पण भेटतंय, आमच्या म्ह शेळ्या काय म्हशी पण भेतात आणि पोरं पण भेतात. आ बाळाला दे ना.
आता नाही
आई फुटलं, बाळाचं पण फुटलं. खुश. आ डोळ्याला लागला.
बाई
बाई तुझा कसा नाडा आला दादा कोंडकेसारखा बाहेर. थोडासा ड्रेस मोठा झालाय बघ बाळाला, त्याची साईजच भेटली नाही, त्यामुळे एक साईज मोठी आणावी लागली. आणि ह्या वेळेस पण दोघाला सेम सेम कॉट सेट.
बाई नको. बाळा येतो थांब.
पायरीकडे जा समोर.
परत
खतम.
बरं तू पाहिजे करता आज तो मजा मजा है
हॅपी दिवाळी.
भाई, ये तो एक खत्म नहीं हो गया.
ये तुला शिकवते, ये इकडे.
अरे नाही.
ये, भ्यायचं नाही, काय नाही होत, ये लाडू, तू आत्याकडे जा.
नका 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 नका.
काय नाही, इकडे ये ना. तू कधी स्ट्रॉंग होणार? हा चल, फक्त त्याला पेटवायचं आणि उभा ठेवायचं, काहीच नाही होत.
हातात पकडू
पेटव पेटव.
की
हा उभा ठेव, उभा ठेव.
रावडी
येडाच आहे.
इथं संपलं पण.
त्याचं छान ही झालं नाही, त्याच्यात काय एवढं भ्यायला. इथं चाललंय आमचं फोटोशूट. मस्का मारून मस्का मारून उभा केले. लाडू तयारच नव्हता उभा टाकायला. लाडू ले हाय, हॅपी दिवाळी. <laughs> काय म्हणलं कळलं का?
Happy Diwali, happy Diwali, happy Diwali, happy Diwali.
तिकडं बघ, तिकडं पूर्ण आलो का?
अशा पद्धतीने झालं आमचं लक्ष्मीपूजन. Thank you for watching. Bye.